भाई नमस्कार, नेमकं काय म्हणणं आहे?
अ, दोन गोष्टी आहेत की त्या ठिकाणी चर्चा झाल्याप्रमाणे तो आमच्या म्हणण्यानुसार जे काही कागद आहेत त्याच्यावरती त्यांनी तो नॉन हॉकिंग झोन दाखवलेला आहे, परंतु त्यांच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की तो नॉन हॉकिंग झोन नाही आहे. विषय असा आहे की महानगरपालिका ही नागरिकांच्या सेवेसाठी उपलब्ध आहे. आज त्या रस्त्याची जर रुंदी जर पाहिली तर मला असं वाटतं की साधारण पंधरा ते अठरा फुटाची रुंदी आहे आणि त्या रुंदीवरती फुटपाथ नाही आहे. लोकांना रस्त्यावरूनच दोन्ही बाजूने चालत जावं लागतं आणि मग संध्याकाळची वेळ असेल किंवा दुपारची वेळ असेल, ते जे फेरीवाले येऊन उभे राहतात, म्हणजे साहजिकच आहे एखाद्या महिलेला तिथे फेरीवाल्याकडे विकत घेणारा मागे वळला, धक्का लागला, ह्या सगळ्या गोष्टी ज्या चुकीच्या घडतात, चुकीच्या असतात, त्यामुळे त्या ठिकाणी जो त्रास होतो. म्हणून आमचे सन्माननीय प्रशांत गांधी यांनी त्यांच्या मुंबादेवीच्या टीम यांनी आज त्या ठिकाणी छोटासा मोर्चा काढला. महापालिकेला आम्ही जागा करायचं काम केलेलं आहे. मी तर अधिकारी आणि पोलीस प्रशासनाला सांगितलं की फक्त तुम्ही आमच्यावरती केसेस घेऊ नका, गाड्या कशा उभ्या राहणार नाही त्याची जबाबदारी आमच्यावरती टाका. तर मुद्दा असा आहे की कायद्याला हात घालून आम्हाला कुठची कारवाईची अपेक्षा म्हणजे आम्हाला आवडत नाही, परंतु जर आज निवेदन देऊन सुद्धा जर महानगरपालिका किंवा पोलीस प्रशासनाकडून जर कारवाई झाली नाही तर नक्कीच मुंबादेवी विधानसभेच्या वतीने भले कारवाईचा कायदा तोडून लोकांच्या फायद्यासाठी त्याच्यावरती आम्ही स्वतः रस्त्यावरती उतरून कारवाई करू.
आगामी महानगरपालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवून अशा काही कारवाई संदर्भामध्ये आंदोलनं सर्वच राजकीय पक्षांकडून उभी राहतात वेगवेगळ्या विभागात. जर आपण मुंबईत पाहिलं तर त्याचाच हा हा एक भाग आहे असं धरायचं का?
थोड्या वर्षाचा पत्रव्यवहार, कोर्टाने दिलेले आदेश आणि महापालिकेकडे असणारं अज्ञान या गोष्टीने जर नागरिकांना त्रास होत असेल तर निवडणूक डोळ्यासमोर ठेवून बाकीचे काय करत असतील. आज त्या ठिकाणी खरी परिस्थिती जर तुम्ही जाऊन पाहाल तर लोकांना काय त्रास होतोय ह्याच्यासाठी आम्ही रितसर कायदा बोलतो त्या पद्धतीने पत्रव्यवहार केला. म्हणून मी आता सांगितलं की पंधरा दिवस आहे, आम्ही सात दिवसांची मुदत देतो. आम्ही आम्हाला कळतंय की आता रमजान ईद आलेली आहे, रमजान ईदला तिथे कपड्याची खरेदी होते, लोकांना कपडे स्वस्त मिळतात म्हणून ते येतात, हे सगळं मला माहिती आहे, आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आम्ही अपेक्षा धरतो की आमच्या मुस्लिम बांधवांना त्यांना खरेदी करण्यासाठी म्हणून जर त्यांना कुठेतरी सुलभता मिळत असेल तर थोडा आम्ही काळ कालावधी वेट करू आम्ही. परंतु जर का रमजान ईद नंतर सुद्धा, मी तेच सांगतो त्यांच्या साहेबांबरोबर पण, जर रमजान ईद नंतर सुद्धा तीच जर परिस्थिती असेल तर केस झाली तरी चालेल, का जेलमध्ये जावं लागलं तरी चालेल, ती कारवाई महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने रस्त्यावरती उतरून आम्ही करून टाकू.
ईद नंतर महानगरपालिकेने जर कारवाई केली नाही तर मनसे पूर्वीच्याच रंगात आपल्याला कामाठीपुरा येथे पाहायला मिळेल. खळ खट्ट्या होऊ द्यायचं की नाही हा प्रश्न आता महानगरपालिकेच्या कोर्टमध्ये.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा निषेध असो, निषेध असो.
दिवाडेतून मुंबई, दिनेश मराठे, मुंबई.
महानगरपालिकेचा.